नमस्कार, मी कोमल. The Jhakaas रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत ड्रायफ्रूट खजूर रोल किंवा खजूर बर्फीसुद्धा आपण म्हणू शकतो त्याला. ही लहान मुलांना पण खूप आवडेल अशी बर्फी आहे. ती बनवण्यासाठी आता आपण तयारी करूया. मी इथे अर्धी वाटी पिस्ता असा बारीक कट करून घेते. अर्धी वाटी पिस्ता मी कट करते आणि अर्धी वाटी मी इथे काजू घेतलेले आहेत, तेही असे बारीक कट करून घेते आणि अर्धी वाटी बदाम, ते पण असे बारीक कट करून घ्यायचे आणि अर्धी वाटी मनुके घेतलेत. हे चारही पदार्थ मी असे कट करून घेतलेले आहेत. आता आपण इथे 2 वाटी खजूर मी बिया काढून घेतलेल्या आहेत त्याच्या. आता एका पॅनमध्ये आपण 1 चमचा तूप टाकलेला आहे आणि हा बी काढून घेतलेले खजूर आहेत ना, ते आता आपण चांगले परतवून घेऊया तुपामध्ये, म्हणजे ते चांगले मेल्ट होतात. यामध्ये आपण साखर, गूळ काहीही वापरणार नाही. खजूर गोड असतो, त्यामुळे साखर किंवा गूळ वापरायची गरज नाही आहे. डायबिटीज पेशंट, लहान मुलांसाठी एकदम पौष्टिक असा हा खजूर रोल आहे आणि महिनाभर टिकतो एकदा बनवल्यावर. मस्त असा हा मेल्ट करून घ्यायचा तुपावरती. हे पहा किती एकजीव झालेला आहे. हा सगळा मेल्ट असा करून घेतला की त्यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट टाकूया. हे अर्धी वाटी बारीक केलेले बदाम आहेत, अर्धी वाटी बारीक केलेले काजू आहेत, बारीक कट केलेत. तुम्ही मिक्सरलाही फिरवू शकता. आणि हे बारीक केलेले पिस्ते आहेत अर्धी वाटी आणि मनुके मी बारीक केले नाही आहेत, तसेच टाकते, तसेही छान लागतात. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. हे सगळं मिक्स करून घ्यायचं, सगळं एकत्र करून घेऊया. मस्त पौष्टिक असा हा खजूर रोल आहे. लहान मुलांसाठी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. हे पहा, चांगला मेल्ट झालेला आहे, सगळं एकत्र केलेलं आहे. आता मी हा सगळं मिश्रण एका ताटामध्ये काढून घेते आणि कोमट झाल्यानंतर आपण त्याचा आता रोल बनवूया. मी ताटाला तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे चिटकत नाही. याचे मी 2 रोल करते आता. मीडियम करायचे, तुम्हाला जसे हवेत तसे.
मस्त असे आता आपण रोल करून घेऊया. हे पहा, मी 2 रोल करून घेतलेले आहेत. आता आपण खसखस लावूया. एका ताटामध्ये मी खसखस घेतली पहा. आता या रोलला पूर्ण वरून खसखस लावून घेऊया, म्हणजे दिसायलाही छान दिसतो आणि खातानाही एकदम छान वाटतं. सर्व बाजूने अशी खसखस लावून घ्यायची. आता आपण रोल कट करूया. थोडा थंड झाला की कट करायचा, म्हणजे व्यवस्थित पीस पडतात त्याचे. वड्या तयार करून घेऊया. आता आपण कट करून घेऊया. हे पहा किती मस्त अशा खजूर बर्फीसुद्धा आपण बोलू शकतो, खजूर ड्रायफ्रूट रोलसुद्धा बोलू शकतो. हे पहा किती मस्त झालेले. रोज एक खाल्ला तरी मस्त लहान मुलांसाठी सर्व ड्रायफ्रूट एका वेळीच पोटात जातील. छान अशी खजूर रोल तयार आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.